नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आपली जानकी खरंच इतकी सत्यवादी असते, स्वतःच्या जीवाचा ती विचार करत नाही, परंतु आपल्या आशीर्वाद बंगल्यासाठी आणि आपल्या घरातील नाती आणि सर्व काही माणसं यांच्यासाठी अगदी धावून जाते. स्वतःच्या जीवाची सुद्धा तिला काळजी नसते. अगदी अशी दुर्गारूप घेऊन आपली जानकी आपल्या घरासाठी अगदी पेटून उठते. जर घराला आणि घरातील माणसांना काही जरी झाले परंतु त्या अगोदर त्रास होतो ते केवळ आणि आपल्या जानकीला. म्हणून जानकी आता जे काही घराचं संकट आलेलं आहे तर ते संकट तिला समजल्यानंतर अगदी धावून येते. एका वाऱ्यासारखी ती धावून आलेली असते, परंतु ऐश्वर्याला ती इतकी धावून आली ते सुद्धा देखवत नाही. म्हणून मात्र ऐश्वर्याने अनेक असे कटकारस्थान केले आणि जानकीला या घरातून बाहेर काढण्याचं कटकारस्थान तर तिने केले, परंतु आता मात्र तिच्या पापाची जी काही सीमा आहे ती पूर्णपणे भरलेली असते. कारण तिला माहिती नसतं की कितीही आपण कटकारस्थान करून एखाद्या कटकारस्थानात जिंकलो परंतु यापुढे मात्र आपला विजय होणार नाही. कारण आपण कितीही एखाद्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा काही अगदी सहन करण्याची सुद्धा ही माणसांची एक ताकद असते. परंतु आता जानकीने हे ऐश्वर्याला दाखवून दिलेलं असतं की आशीर्वाद बंगल्याला अगदी कोणत्याही संकटात ऐश्वर्या नाही टाकू शकत. कितीही रणदिवेंना अगदी धुळीस मिळवण्यासाठी ऐश्वर्या कितीही प्रयत्न करत असेल आणि सयाजीराव तरीसुद्धा मात्र त्या अगोदर जानकीशी त्या सगळ्यांना लढा द्यावा लागणार. म्हणून आता जानकीने पंचवीस लाखाचं जे काही बक्षीस आहे तर ते मिळालेलं आपल्या जे काही वाट्याचं बक्षीस आहे तर शेतकऱ्यांना अगदी सहजपणे देऊन टाकलेलं असतं. परंतु आता ती ऋषिकेशला म्हणते की हे बघा ऋषिकेश, काही झालं तरी ती आपली माणसं आहेत आणि आपल्या माणसावर आलेलं संकट अगोदर मी त्या संकटाला सामोरे जाईल आणि त्या संकटाला मात्र सामोरं जाऊन त्या संकटाला मी तोंड देईल असं जानकीने आता ऐश्वर्याला उत्तर दिलेलं असतं. सारंगला आता ह्या ऐश्वर्याबद्दल सर्व काही समजते, परंतु तरीसुद्धा सारंग हा ऐश्वर्याच्या पापामध्ये सहभागी होत असतो, कारण तो ऐश्वर्यावर अगदी मनापासून प्रेम करतो. परंतु ऐश्वर्या मात्र अगदी एक डिफेक्टिव्ह पीस म्हणून त्याचा वापर करून घेत असते. असं सारंगच्या आता अनेक गोष्टी लक्षात येतात, परंतु तरीसुद्धा नजरेआड तो त्या गोष्टी घालतो आणि ऐश्वर्याची साथ देत असतो. आणि आता इतकं होऊनसुद्धा ऐश्वर्याने जे काही घरातील माणसांना बेशुद्ध करण्यासाठी आणि आईचे दागिने चोरण्यासाठी सांगितलेले असतात तरीसुद्धा सारंग आता तयार होतो, कारण हे आपल्याला करावेच लागेल. आणि आता आपण इतकं खोटं आपल्या आईशीच वागतो आणि आपल्या घरातील माणसांशी केवळ त्या ऐश्वर्याचं ऐकून, आणि यात मात्र आता सारंग फसणार असतो. सारंगलाही माहिती नसतं की आपण आपल्या घरातील माणसांच्या जीवाशी खेळतो. त्यानंतर आता इकडे जानकी घरी येते. घरी आल्यानंतर आता जो ऋषिकेश आणि ओवी हे सर्वजण जेवण करत असतात.
तर जानकी म्हणते की ऋषिकेश हे बघा, काही झालं तरी तुमची मला साथ हवी आहे आणि आपल्या घरावर जे संकट आलेलं आहे त्या संकटाला तोंड देण्यासाठी काही झालं तरी आपण आपल्या आशीर्वाद बंगल्याला या संकटातून बाहेर काढायचं म्हणजे काढायचंच, त्यासाठी मला तुमची मदत लागेल. तेव्हा आता ऋषिकेशला फक्त आपल्या जानकीचा जीव महत्त्वाचा असतो. जानकी ही किती आपल्या घरासाठी लढते आणि किती सत्य वागते. त्या घराने आत्तापर्यंत आपल्याला इतका त्रास दिला, सर्व काही केले तरीसुद्धा आता आपली जानकी काही मागे हटायला तयार नाही. अगदी तिच्या जीवाशी ती खेळते, परंतु अगोदर नाना आई यांचा सर्वांचा विचार करते. मग आपल्याकडून तरीसुद्धा कुठेतरी काहीतरी चूक होते, आपण जानकीचं ऐकायला हवं. कारण ह्या ऐश्वर्या आणि सारंगच्या पापाचं जे काही हे त्रास आहे ते आपण आई, नाना आणि सौमित्र, अवंतिका यांना द्यायला नको, कारण ते आपलेच कोणीतरी आहे. आपल्या सुखासाठी ते धावून येतात, अगदी दुःखामध्ये सुद्धा धावून येतात. परंतु ऐश्वर्याने मात्र त्यांची मनं बदलवलेत, म्हणून काही झालं तरी आता नाही. परंतु आता ऋषिकेश आणि जानकी हे अगदी खंबीरपणे आपल्या घरासाठी धावून येणार असतात. त्यानंतर आता जानकी ही ऋषिकेशला समजावते, ऋषिकेशला सर्व काही सांगते की हे बघा, नाना सारखं सारखं मला त्या कड्याबद्दल सांगतात, कारण मागच्या वेळी जेव्हा मी गेले होते तेव्हासुद्धा नानांनी मला तुमच्या हातातील कड्याबद्दल सांगितलं होतं आणि आत्तासुद्धा मी गेले नानांना भेटायला तर तेव्हासुद्धा त्या कड्याबद्दलच सांगितलं. कारण आता पंचवीस लाखाचं जे काही आता बक्षीस आहे तर तो चेक मात्र बँकेमध्ये जमासुद्धा झाला, त्यामुळे ते पैसे आता शेतकऱ्यांसाठीच वापरता येतील आणि आता आपल्याला दुसऱ्या काहीतरी मार्गाने हे सर्व काही कर्जासाठी आशीर्वाद बंगला वाचवण्यासाठी काहीतरी मदत अशी करावी लागेल. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं पण माझ्याकडे पैसे नाहीत, मग मी काय करू शकतो? तेव्हा जानकी म्हणते की हे बघा ऋषिकेश, देव एका हाताने जरी आपल्या हातून संकट आणत असला पण दुसऱ्या हाताने त्या संकटावर निवारण करण्याचा मार्ग आपल्याला नक्की दाखवतो. आणि हे बघा, काही झालं तरी मात्र आपल्याला खचून आणि हार मानून नाही चालणार, आपल्याला लढा द्यावा लागेल. आणि तुम्हाला मी आता एक गोष्ट सांगते, कारण नाना ते कड्याबद्दल बोलत होतात आणि नानांना जे तुमच्या हातातील कडं आहे त्याबद्दल काहीतरी सांगायचं आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज माझ्यासोबत तिकडे रणदिव्यांच्या घरात म्हणजे आशीर्वाद बंगल्यामध्ये चला. नानांना नेमकं काय सांगायचं असेल याचा अर्थ तुम्हाला समजू शकतो. ऋषिकेश म्हणतो की तू अगोदर सौमित्राला कॉल कर, सौमित्राला कॉल करून नाना नेमकं काय सांगतात हे अगोदर ते सत्य काढून घ्यायला सांग. तेव्हा आता जानकी म्हणते की हो. तेव्हा आता ओवी समोरच जो काही भात आणि डाळ खात असते तर ते डाळ भात खात असताना जे काही तिने असं गोल असं आळं केलेलं असतं. तर त्या आळ्याच्या जेव्हा जानकीचं लक्ष जातं त्यानुसार तिला त्या कड्याची आठवण झालेली असते, म्हणून त्याबद्दल ती खुलासा ऋषिकेशला करते. ऋषिकेश म्हणतो की नक्की नानांना त्यात काहीतरी असं सत्य सांगायचं असेल. त्यानंतर मात्र आता जे जानकी वहिनींनी फोन केलेला आहे, सौमित्र लगेच नानांच्या जवळजवळ येतो. नानांना विचारतो की नाना, तुम्हाला कड्याबद्दल असं काय सांगायचं आहे? तुम्ही जानकी वहिनीला सारखं त्या कड्या कडं कुलूप याबद्दल काय सांगतात? तेव्हा आता नानांना खरंच देवाने एक चमत्कार केलेला असतो. जानकीने देवाला हात जोडलेले असतात की देवा काही कर, परंतु जे काही आमच्या घरावर आलेलं संकट आहे त्यातून आम्हा मार्ग काढण्यासाठी काहीतरी असा चमत्कार घडो. देवा आता तूच आहे, तुझ्यावरच आता एक शेवटची आशा उरलेली आहे. कारण नाना आणि आमच्या आईंनी हे घर अगदी कष्टावर उभं केलेलं आहे आणि कंपनीसाठी सुद्धा त्यांनी अगदी जीवाचं रान करून हे सर्व काही साम्राज्य उभं केलेलं आहे. आणि पार्वती आईचं सुद्धा या घरामध्ये अगदी एक औ पाऊल असं उमटलेलं आहे आणि त्या पाऊलासाठी मला ऋषिकेशला तिकडे नेण्याची साथ दे आणि देवा असा काहीतरी चमत्कार घडो. तेव्हा आता नाना सांगतात की हे बघ सौमित्र, अरे जे काही तू त्या घराबद्दल आणि जमिनीबद्दल कंपनीबद्दल बोलतो ना, तर त्याचं मी एक मृत्यूपत्र तयार करून ठेवलेलं आहे आणि ते मृत्यूपत्र म्हणजे आपल्या जानकीच्या जे काही घरात देवघर आहे, कारण त्या देवघर आपल्या जानकीच्याच वाट्याला गेलं आणि तेच आता हवं होतं. शेवटी त्याच आता या घरावर जे काही संकट आलेलं आहे तर त्यातूनच आपल्याला तो मार्ग सापडू शकतो. म्हणजे जे मृत्यूपत्र माझं आहे तर त्या मृत्यूपत्रानुसार हे घर आता ऋषिकेशच्या नावावर आहे आणि कंपनीसुद्धा ऋषिकेशच्या नावावर आहे, कारण सारंगला फक्त जमिनीचे हक्क दिलेले आहेत. कारण आपलं रणदिवे कुटुंब कधीही वेगळं नाही होणार, म्हणून आता प्रत्येकाच्या वाट्याला मी अगदी समान असं जे काही वाटे आहे ते करून दिलेले आहे. त्यामुळे मात्र प्लीज आता काही झालं तरी आता हरायचं नाही. तर आता नानांना जे काही सांगितलेलं आहे तर ते ऐकून सौमित्राला खूपच आनंद होतो. सौमित्र म्हणतो की नाना खरंच मला आता जानकी वहिनीचा खूप असा अभिमान वाटतो. जानकी वहिनीला हे सर्व सांगायला हवं, कारण तीच आता एकटी अशी ताकद आहे आणि त्या जानकीच आपल्या घराला वाचू शकते. तेव्हा आता सौमित्र जानकीला सर्व काही आता फोन करून सांगतो आणि फोन करून सांगितल्यानंतर मात्र आता जे काही ऋषिकेशचं कडं आहे तर ते कडं अगोदर कसं मिळवायचं याचा प्लॅन आता रु सौमित्र आणि जानकी हे मिळून करतात. आणि त्यामध्ये आता ऋषिकेश म्हणतो की काही झालं तरी त्या कड्यावर फक्त माझा हक्क आहे, कारण ते कडं हे माझ्या हक आईने मला मला दिलेलं आहे, त्यामुळे ते कडं मी माझ्या पार्वती आईचं एक वचन म्हणून मी ते कडं मिळवणारच. सयाजी पाटलांच्या हातातून ते कडं मिळवणार म्हणजे मिळवणारच, कारण त्या कड्यामध्ये आता आपलं सर्व काही हे घराचं संकट दडलेलं आहे. तेव्हा आता नानांनी सांगितल्याप्रमाणे सौमित्र सर्व काही जानकीला सांगतो आणि ऋषिकेश, जानकी आणि सौमित्र हे मिळून आता ते कडक कसं ह्या र म्हणजे सयाजीच्या हातातून मिळवायचं याचा प्लॅन करतात. तेव्हा आता जानकी ही परत रणदिव्यांच्या घरामध्ये येते, परंतु ऐश्वर्या तिच्यावर हसत असते. ऐश्वर्या म्हणते की काय गं, अगं तुझे काही पंचवीस लाख देणार होती, ते पंचवीस लाख तुझा नवरा आहे तर तो देऊन देईन का? तेव्हा आता जानकी म्हणत असते की हे बघ, आता मी या आशीर्वाद बंगल्याच्या उंबऱ्याचं दर्शन घेतलं आणि आता तुला मी सांगते की एक गोष्ट लक्षात ठेव की जोपर्यंत मी या घरावरील संकट अगदी मी म्हणजे निवारण करत नाही आणि या घराला संकटातून सोडवत नाही तोपर्यंत मात्र आता यापुढे मी या घरात पाऊल नाही ठेवणार. तेव्हा आता जानकीला त्या देवघराच्या त्या कडी कुलूप याबद्दल सर्व काही कळलेलं असतं आणि त्यासाठी ती देवी आईचा कौलसुद्धा मागण्यासाठी मंदिरात येते आणि मंदिरात आल्यानंतर मात्र देवी आईचा उजवा कौल तिला मिळतो आणि उजवा कौल मिळाल्यानंतर मात्र जानकीला आणि ऋषिकेशला खूप असा आनंद होतो, कारण आता देवीचाच एक चमत्कार घडलेला असतो. कारण त्या देवघरापर्यंत पोहोचवण्याचं जे काही हे सत्य दडलेलं आहे तर तिथपर्यंत आता जानकी आणि ऋषिकेशला अगदी देवी आईच नेऊन पोहोचवते. ते पण नानांनी सांगितल्याप्रमाणे नानींना नानांनी जे काही कोडं सांगितलं होतं त्या कोड्यानुसार मात्र आपली जानकी त्या देवघराच्या त्या सत्यापर्यंत जाऊन पोहोचते. आणि आता मात्र जे जानकीनं चा ऐश्वर्याला चॅलेंज दिलेलं असतं तर ते कडं आता जानकी मात्र सयाजीच्या हातातून मिळवते आणि सयाजीच्या हातातून मिळवलेलं कडं पाहून ऋषिकेशला खूप असा आनंद होतो. ऋषिकेश आता त्यावरती तो नंबर आहे तो नंबर पाहतो आणि तो नंबर पाहिल्यानंतर मात्र आता जानकी आणि ऋषिकेश मात्र ते काही प्रॉपर्टीचे सर्व काही पेपर्स आणि ते मृत्यूपत्र आहे ते सर्व काही आता रणदिव्यांच्या घरामध्ये घेऊन येतात आणि त्यात मात्र खऱ्या हे प्रॉपर्टीचे पेपर्स असतात जे काही नानांनी व्हील बनवलेलं असतं. आणि तेव्हा आता सत्याला अगदी वाचा फुटलेली असते, कारण आता सुमित्रा, सारंग हे सर्वजण म्हणतात नानांनी तर त्यांचं मृत्यूपत्र हे अगोदर बनवलं होतं, मग आता हे कोणतं मृत्यूपत्र आहे? तेव्हा मात्र आता लगेच जानकी म्हणते की अहो, जेव्हा ऐश्वर्या इतकं खोटं वागली, कारण तिच्या खोटं वागण्याला काही सीमा नाही, कारण आत्तापर्यंत तिने आपल्याला सर्वांना फसवले. नानांना दुसरं तिसरं कोणी नाही तर ह्या ऐश्वर्याने ढक ढकललं होतं आणि ऐश्वर्याने ढकलून मात्र नानांचे जे काही अगदी मृत्यूपत्र आहे तर ते खोटं मृत्यूपत्र शहाणे वकिलांकडून बनवून घेतलं होतं आणि हे आहे खरे मृत्यूपत्र म्हणून जानकीने आता ते मृत्यूपत्र सर्वांना दाखवलेले असतं आणि ते प्रॉपर्टीचे जे काही पेपर्स आहे तर ते सुद्धा सर्वांना दाखवलेले असतात. आणि आता मात्र सत्याला वाचा फोडते, ऐश्वर्याला बोलायला काहीच जागा राहत नाही. ऐश्वर्या त त मम असं करत असते, परंतु नाना नाना आता तडकणी उठतात.
नाना म्हणतात की ऐश्वर्या बाद झालं, बाद झालं तुझ्या पापाचं जे काही आहे. कारण आता देवी आईच्या चमत्कारामुळे नानांना खरंच वाचा म्हणजे त्यांचं जी काही प्रकृती आहे त्यावर सुधारणा होते आणि नाना चक्क बोलायला लागतात. तेव्हा आता ऐश्वर्याने जे काही हे त्यांना ढकलून दिलेलं सत्य आहे तर ते आता सर्वांसमोर येतं आणि सर्वांसमोर आल्यानंतर मात्र आता सत्याला खरंच वाचा फुटलेली असते. ऐश्वर्याने आत्तापर्यंत जे काही पाप केलेलं आहे त्या पापाची मात्र तिला आता शिक्षा मिळालेली असते आणि शिक्षा मिळून आता जे काही आता मृत्यूपत्र नानांना ढकलल्याचं सत्य ऐश्वर्या आत्तापर्यंत जे काही वागली त्याचं पूर्ण सत्य आता मात्र हे सर्वांना समजलेलं असतं. म्हणून आता ऐश्वर्याच्या पापाचा घडा भरलेला असतो आणि देवी आईनेच मात्र सर्वांना सत्यापर्यंत पोहोचवलेलं असतं. आणि आता खऱ्या सत्याला मात्र वाचा फुटून ऐश्वर्याने आत्तापर्यंत सयाजी पाटलाला हाताला धरून आणि सयाजी पाटलांचं सुद्धा ऐश्वर्याला यामध्ये किती हात आहे हे सर्व काही आता सर्वांच्या समोर येतं आणि सर्वांना आता खूप आनंद होतो. कारण जानकीमुळे आज मात्र सत्याला वाचा फुटलेली असते आणि आज मात्र जानकी आणि ऋषिकेश या दोघांना मात्र न्याय मिळवलेला असतो. कारण जे काही वनवासात अगदी राम आणि लक्ष्मणासारखी सौमित्राने त्यांची साथ दिलेली आहे आणि ते साथ मात्र आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांचा वनवास संपून आता सुमित्राने चक्क आता ऋषिकेशची माफी मागितलेली असते आणि जानकीची सुद्धा. परंतु आता सर्वांसमोर मात्र जानकी ऐश्वर्याला म्हणत असते की हे बघ, मी तुझं चॅलेंज पूर्ण केलं, त्यामुळे आता वेळ तुझी आहे, कारण तुझ्या पापाला आता सीमा राहिलेली नाही, तुला नातीही महत्त्वाची नाही, तुला फक्त पैसा आणि जे काही तुझा अहंकार आहे तो महत्त्वाचा आहे. ऐश्वर्या, मी तुला अनेकदा समजावलं होतं की हे बघ अगं, तू अजूनसुद्धा वेळ गेलेली नव्हती, तू मात्र तुझा अहंकार आव आवरायला हवा होता, तुझा अहंकार तू आवरला नाही म्हणून आज मात्र तुझ्यावर ही वेळ आली आणि तुझ्या ह्या वेळेला, तुझ्या ह्या अवस्थेला फक्त तूच कारणीभूत आहे. तेव्हा आता ऐश्वर्या अगदी पाया पडायच्या लायकीची राहते, कारण आता जानकीचे हात जोडून आणि माफी तर ती मागतेच, परंतु आता नाक घासून ती आता जानकीच्या पायासुद्धा पडते. तेव्हा मित्रांनो, आता ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा मिळते आणि आशीर्वाद बंगल्यावर आलेलं संकटसुद्धा आपली जानकी ही अगदी धैर्याने सोडवते. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.